नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. ब्राह्मणांनी ग्रहस्थिती पाहून आनंदाने म्हटलं, राजा, आजचा उत्तम दिवस असून नक्षत्रही चांगलं आहे, शुभ आहे, पवित्र आहे. आजच आपण कार्यास आरंभ करू. हे राजा, आज आम्ही केवळ जलप्राशन करून राहू, तुम्हीही उपवास करा. द्विजश्रेष्ठांच्या कथनानुसार सर्व पांडवांनी त्या रात्री उपवास केला. दर्भाच्या शय्येवर शयन केलं. ब्रह्मवृंदांकडून विविध कथा श्रवण करण्यात रात्र कशी सरली कोणालाच कळलं नाही. प्रातःकाळ होताच ब्राह्मण म्हणाले, हे राजा, आता भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करून आपण कार्याला आरंभ करू. त्याप्रमाणे युधिष्ठिरानं भगवान शंकरांचं पूजन केलं. विधिपूर्वक संस्कार केलेल्या घृतानं अग्नीला तृप्त करून नैवेद्य अर्पण केला आणि भगवान रुद्राचं आणि त्याच्या गणांचं पूजन करून तो त्यांना शरण गेला. तदनंतर पितामह व्यासांचं स्मरण केलं. काही क्षणात व्यासांचं आगमन झालं आणि युधिष्ठिर त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मागोमाग जिथे सुवर्णसंचय होता त्या स्थानी गेला. तिथे धनपती कुबेराचं पूजन केलं. खिचडीचा नैवेद्य अर्पण केला, प्रणिपात केला. ब्राह्मणांनी स्वस्तिवचन केलं. सर्वांनी आनंदात उत्साहानं खननाला आरंभ केला. काही समयातच अनेक प्रकारची सुवर्णपात्र, द्रव्यानं भरलेली पात्र, कितीतरी द्रव्य प्राप्त झालं. युधिष्ठिराच्या सेवकानं ते सर्व द्रव्य मोठमोठ्या संदुकांमध्ये भरण्यास आरंभ केला. सर्व द्रव्य वाहून नेण्यासाठी साठ सहस्त्र उष्ट्र, एक कोटी वीस लक्ष अश्व, एक लक्ष गज, तितकेच रथ, तितकेच गाडे, तेवढ्याच हत्तीणी, अगणित माणसं रास भरत होते. प्रत्येक उष्ट्रावर सोळा सहस्त्र, गाडीत आठ सहस्त्र, गजावर चोवीस सहस्त्र सुवर्णमुद्रा लादल्या गेल्या. हे सर्व द्रव्य वाहनांवर लादल्यावर युधिष्ठिरानं पुन्हा एकवार रुद्राचं पूजन केलं. व्यासांची अनुमती घेऊन हस्तिनापुराकडे प्रयाण केलं. द्रव्यभारानं वाकलेल्या जना जनावरांच्या सुविधेस्तव दर दोन कोसांवर विश्राम द्यावा लागत होता. विपुल द्रव्य प्राप्त करून यशस्वी झालेले पांडव आनंदित होऊन हस्तिनापुरी प्रस्थान करण्यास उत्सुक झाले होते. ज्यावेळी पांडव आपल्या विपुल प्रमाणात धनसंपदा घेऊन हस्तिनापुराच्या दिशेनं निघाले, त्याच वेळी कृष्ण वृष्णवंशीय वीरांसह हस्तिनापुरात आला. तो ज्यावेळी द्वारकेत गेला होता तेव्हा अश्वमेधाची वेळ झाली की येईन असं युधिष्ठिराला अभिवचन देऊन गेला होता. त्याप्रमाणे उचित समयी पोहोचला.
त्याच्या समवेत प्रद्युम्न, सात्यकी, चारुदेष्ण, सांब, कृतवर्मा, सारण आणि उन्मुख हेही होते. कृष्णाच्या आगमनाची वार्ता ऐकताच राजा धृतराष्ट्र, विदुर, युयुत्सू कृष्णाला आणि अन्य यादवांना सामोरे गेले. युयुत्सूनं त्यांचं स्वागत, पूजन, मधुपर्क यथासांग केलं. तिथेच निवास करून होते. तेवढ्यात उत्तरेची प्रसूती होऊन तिच्या पोटी मृतपुत्र जन्माला आला अशी वार्ता पोचली. अंतःपुरात एकच हलकल्लोळ माजला होता. वासुदेवा धाव धाव म्हणून कुंती तिथे आली. व्याकुळ होऊन कृष्ण सात्यकीला घेऊन अंतःपुरात गेला आणि सर्वांचा शोक तिथे बघवत नव्हता. पांडवांचा एकमात्र वंशज कृष्णाच्या भगिनेचा पौत्र मृत जन्माला आला. अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राचा प्रभाव दृश्य स्वरूपात सर्वांच्या समक्ष होता. तिथे असलेल्या सर्व स्त्रिया प्रलयंकारी विलाप करीत शोकाकुल होऊन कृष्णाकडे मोठ्या आशेनं पाहत होत्या. तोच एकमेव त्राता होता या क्षणी. आपल्या मृतपुत्रासाठी दुःख करणारी उत्तरा आपल्या शय्येवरून उठून कृष्णापाशी आली. दुःखातिरेकानं भूमीवर कोसळली. स्त्रियांनी उठून बसवलं. तिनं धीर गोळा करून कृष्णाला नमस्कार केला. कृष्णाचे कमलनयन उत्तरेच्या विलापानं डबडबले. त्यानं प्रथम आचमन करून अश्वत्थाम्यानं सोडलेलं ब्रह्मास्त्र शांत केलं. सर्वांच्या कानी पडेल अशा गंभीर स्वरात तो म्हणाला, उत्तरे मुली, मी असत्य कथन करीत नाही. मी जी प्रतिज्ञा केली आहे ती सत्य होणारच. मी या देहधारी व्यक्तींच्या समक्ष या बालकाला जिवंत करतो. शृणू, मी पूर्वी कधी थट्टेतही असत्य भाषण केलं नाही, युद्धात पाठ दाखवली नाही. हे सत्य असेल तर त्या पुण्याच्या प्रभावानं हे बालक जिवंत व्हावं. जर माझ्या मनात धर्म, ब्राह्मण विशेष प्रेम असेल तर अभिमन्यूचा हा मृतपुत्र पुण्याच्या प्रभावानं जिवंत व्हावा. जर मी अर्जुनाशी कधी द्रोह केला नसेल, त्याच्या सत्यानं आणि बलानं हे मृत बालक जिवंत व्हावं. सत्य आणि धर्म जर माझ्या ठिकाणी निरंतर स्थिर असतील तर हा अभिमन्यूचा मृतपुत्र सजीव होवो. मी कंस आणि केशी यांना धर्मपूर्वक मारलं असेल तर त्या पुण्याईनं हे बालक पुन्हा जिवंत व्हावं. कृष्णानं आपलं सगळं पुण्य असं पणाला लावताच, त्याचं कथन समाप्त होताच ते मृत बालक सचेत झालं. श्वसन आरंभ करून रुदन करू लागलं, हातापायाची हालचाल करू लागलं. अभिमन्यूचा पुत्र एक मासाचा झाल्यावर पांडव विपुल द्रव्यराशी घेऊन हस्तिनापुरात परतले. ते नगरीच्या निकट आले आहेत हे यादव वीरांना कळताच ते पांडवांना सामोरे गेले. लोकांनी पुष्पमाला, पताका, ध्वज उभारून नगर शृंगारलं होतं. नागरिकांनी आपली निवासस्थानं सुशोभित केली होती. श्रीकृष्ण आपले आप्तेष्ट मित्र अमात्यांसह पांडवांना सामोरा गेला.
सर्वांनी त्यांची भेट घेतली. नंतर पांडव धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांना प्रणाम करण्यास गेले. विदुरांना युयुत्सुला भेटले. अंती परीक्षिताच्या जन्माचा वृत्तांत ज्ञात झाला आणि त्यांच्या आनंदाला सीमाच उरली नाही. काही दिवस गेल्यावर महर्षी व्यास हस्तिनापुरात पोहोचले. त्यांचं यथायोग्य पूजन झाल्यावर युधिष्ठिरानं त्यांना निवेदन केलं की ना तात, आपल्या कृपेने हे द्रव्य प्राप्त झालंय. त्याचा विनियोग अश्वमेध यज्ञासाठी करण्याची इच्छा आहे. यासाठी आपली अनुमती असावी. आम्ही सर्वजण आपल्या आणि कृष्णाच्या अधीन आहोत. वत्सा, माझी तुला यज्ञासाठी अनुज्ञा आहे. आता जे आवश्यक कार्य करायचं आहे त्याला प्रारंभ करा. योग्य दक्षिणा देऊन कार्यारंभ करा. व्यासांची अनुमती घेऊन युधिष्ठिर कृष्णाकडे गेला. त्याला म्हणाला, तूच आमचा गुरु आहेस. तुझ्याच बुद्धी कौशल्यानं आम्ही विजय प्राप्त केलाय. तूच या यज्ञाची दीक्षा घे. तू हे यज्ञानुष्ठान केल्यावर आम्ही सर्व क्लेशातून मुक्त होऊ. कृष्णा, तूच यज्ञ आहेस. तूच साक्षात धर्म असून प्रजापतीही तूच आहेस. त्यावर कृष्णानं त्याला काही गोष्टी समजावून सांगितल्या. म्हणाला, माझ्या अनुमतीनं तूच या यज्ञाचं अनुष्ठान कर. आम्ही तुला आमचा राजा आणि गुरु मानतो. म्हणून हे नरेशा, तू यज्ञदीक्षा घे आणि तुझ्या इच्छेनुसार तू आमची विविध कार्यांसाठी नियुक्ती कर. आम्ही ती पूर्णत्वाला नेऊ. कृष्णानं असं म्हटल्यावर युधिष्ठिर व्यासांना म्हणाला, पितामह, आपल्याला अश्वमेध यज्ञाचा जो काळ योग्य वाटतो त्यावेळी येऊन आपण मला यज्ञाची दीक्षा द्यावी. त्यावर व्यास म्हणाले, तथास्तु. उचित समय प्राप्त होताच मी पैल आणि याज्ञवल्क्य यांना घेऊन यज्ञाचे जे काय विधी आहे ते करू. येत्या चैत्र पौर्णिमेला तुला यज्ञाची दीक्षा दिली जाईल. तोपर्यंत लागणारं साहित्य एकत्रित कर. अश्वविद्या जाणणारे सूत ब्राह्मण यांच्याकडून यज्ञाच्या सिद्धीसाठी योग्य अश्व पारखून घे. ज्या अश्वाचं चयन केल्या जाईल तो शास्त्रीय विधीनुसार पृथ्वीवर सोडा, म्हणजे तो तुमच्या यशाचा विस्तार करेल. युधिष्ठिर ध्यानपूर्वक श्रवण करीत होता, आज्ञा प्रसृत करीत होता. अर्जुन सर्व धनुर्धाऱ्यांमध्ये श्रेष्ठ आहे, विजयेच्छू आणि सहनशील, धैर्यवान आहे. तो या अश्वाचं रक्षण करेल. व्यास पुढच्या सूचना देऊ लागले. भीमसेन, नकुल राज्याचं रक्षण करतील, सहदेव कुटुंबाचं रक्षण करेल. युधिष्ठिरानं आपल्या भ्रात्यांना सर्व योजना समजावून सांगितल्या. युधिष्ठिराला यज्ञदीक्षा देण्याची योग्य वेळ आली तेव्हा व्यास आणि अन्य श्रेष्ठ ऋषींनी त्याला दीक्षा दिली. अर्जुन एका सेनादलासह विश्वविजेता होण्यास्तव यज्ञीय अश्वाच्या रक्षणार्थ त्याच्या समवेत निघाला. अनेक देश पादाक्रांत करत स्वपराक्रमानं पांडवांची कीर्ती पताका फडकवत पृथ्वीपती होण्यास निघाला. काही दिवसातच अनेक राजांशी युद्ध करून बभ्रुवाहनाच्या युद्धकौशल्यापुढे पराजित होण्याचा किंवा प्राण गमावण्याचा प्रसंग आला असता त्यातून सुखरूप राहून अर्जुन संपूर्ण पृथ्वीवर पांडवांचं राज्य प्रस्थापित करून अश्वासह सकुशल परतला. हस्तिनापुराला आनंदाचा पारावार राहिला नाही. सर्व पांडव यादव यज्ञास्तव एकत्रित जमले.
राजे, ऋषीमुनी, ब्राह्मण, कुरुस्त्रिया आनंदसागरात चिंब होते. अर्जुन परत आल्याच्या तिसऱ्या दिवशी पितामह व्यास युधिष्ठिराला म्हणाले, हे कुंती नंदना, आजपासून यज्ञाला आरंभ कर. आज यज्ञाचा शुभमुहूर्त आहे. सगळे याजक तुला निमंत्रित करतायत. त्या यज्ञात तुला कशाचीही उणीव भासणार नाही. हा यज्ञ कोणत्याही अंगानं हीन नसल्याने अहीन अर्थात सर्वांगपूर्ण म्हटला जाईल. यज्ञात सुवर्णद्रव्याची अधिक आवश्यकता असते. बहुसुवर्णक या नावानं प्रसिद्ध होईल. व्यासांच्या कथनानुसार युधिष्ठिरानं त्या दिवशी यज्ञाला आरंभ केला. ऋषीमुनी यज्ञाला उपस्थित होते. व्यासांचे श्रेष्ठ शिष्य तर होतेच, शिवाय नारद, तुंबरू, विश्वावसू, चित्रसेन गंधर्व, अन्य संगीत, गान, नृत्य कलांमध्ये प्रवीण गंधर्व होते. यज्ञकर्मात योग्य समयी आपल्या कलांनी सर्वांना रिझवलं. युधिष्ठिराचा अतिशय वैभवशाली असा यज्ञ संपन्न झाला. व्यासांनी त्याला अभ्युदय सूचक आशीर्वाद दिला. त्यानंतर युधिष्ठिरानं सर्व ब्राह्मणांना विधिपूर्वक सहस्त्रकोटी सुवर्ण दक्षिणा दिली आणि व्यासांना संपूर्ण पृथ्वीचं दान दिलं. ते दान स्वीकारून व्यास युधिष्ठिराला म्हणाले, हे नृपश्रेष्ठा, तू दिलेली ही पृथ्वी मी तुझ्या स्वाधीन करतो. तू मला या पृथ्वीचं मूल्य दे, कारण ब्राह्मण धनाची अपेक्षा करतो. तेव्हा युधिष्ठिरानं सर्वांच्या समक्ष सर्व ऋत्विजांना विनंती केली, हे विप्रश्रेष्ठ, अश्वमेध नावाच्या या यज्ञात पृथ्वीच दक्षिणास्वरूप देण्याचं विधान आहे. त्यानुसार अर्जुनानं जिंकलेली ही सर्व पृथ्वी मी ऋत्विजांना दिली आहे. आता मी वनात जाईन. तुम्ही लोकांनी चतुर्होत्र यज्ञाच्या प्रमाणानुसार पृथ्वीचे चार भाग करून परस्परात वाटून घ्या. हे द्विजगण हो, मी ब्राह्मणाचं धन घेऊ इच्छित नाही, ना मी माझे बंधू. युधिष्ठिराच्या वक्तव्यावर भीमसेन बंधू द्रौपदी यांनीही होय, राजाचे कथन उचित आहे, आमचंही मत हेच आहे, असं एका स्वरात सांगितले. असे महान त्यागाचे शब्द ऐकून उपस्थितांच्या शरीरावर रोमांच उभे राहिले. संपूर्ण मांडवात पांडवांसाठी साधुवाद निनादला, गगनाला भिडला, जणू आकाशवाणीच झाली. त्यांची प्रशंसा करणाऱ्या ब्राह्मणांचे प्रशंसोद्गार निनादू लागले. व्यास पुन्हा म्हणाले, राजा, तू तर पृथ्वी दान दिली आहेस. आता मी माझ्याकडून अनुग्रहपूर्वक तुला परत करतो. तू या ब्राह्मणांना सुवर्ण दे. ही पृथ्वी तुझ्याच अधिकारात राहील. कृष्णानं देखील हेच कथन केलं. भगवान व्यास म्हणतायत ते उचित आहे आणि असंच तू केलं पाहिजे. युधिष्ठिरानं आपल्या बंधूंशी विचारविनिमय करून कृष्णाचं कथन मान्य करून सर्व ब्राह्मणांना एक कोटी सुवर्णमुद्रा देऊन आशीर्वाद घेतले. पांडवांच्या महान त्यागानं सर्व स्तिमित झाले.
व्यासांनी सुवर्ण घेऊन ऋत्विजांना दिलं. ऋत्विजांनी चार भाग केले. उत्साहानं ब्राह्मणात वाटून दिले. ब्राह्मणांनी स्वीकार केलं. बरंच सुवर्ण शेष होतं. ते क्षत्रिय, वैश्य, शूद्र, म्लेंछांनी आपापसात वाटून घेतलं. मरुत्ताच्या धनाचा योग्य विनियोग झाला. व्यासांना जे सुवर्ण त्यांचा भाग म्हणून प्राप्त झालं ते त्यांनी आदरानं कुंतीला उपहार म्हणून दिलं. श्वशुरांकडून प्राप्त झालेल्या धनामुळे कुंतीला अतिहर्ष झाला. तिनं त्यातून भरपूर दानधर्म केला. युधिष्ठिरा, तुझा यज्ञ उत्तम निर्विघ्नपणे पार पडलाय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.